बाबू, मी घरी पोहोचले. थिएटरमध्ये माझ्या भावाने आपल्याला पाहिलं की काय याचं खूप टेन्शन होतं मला, म्हणून घाबरले होते. वाटलं घरी गेले की काहीतरी होईल, मार ओरड काहीतरी. पण नशिबाने माझा भाऊसुद्धा तिथे एका मुलीबरोबर होता ना, म्हणून दोघंही गप्पा. तो तर माझ्यानंतर एक तासाने घरी आला. आल्यावर मला म्हणाला, आईबाबांना काही सांगू नको माझ्या आणि तिच्याबद्दल. मी काही बोलले नाही. जेवून घेतलं आणि आतल्या खोलीत आले. गोधडी ओढून तुझ्याशी बोलतीये आता. थांब, कोणीतरी दारात आहे वाटतं. फोन ठेवते. चल बाय. सबस्क्राईब करा.
मला तुमच्या मदतीची गरज आहे बरं का.
फोन बंद झाला. प्रेयसी गाढ झोपली. दुसऱ्या फोनवर बाबूची आई ऐकत होती. बाबू हॉस्पिटलमध्ये आहे, बेशुद्ध. काय? कसं? गर्लफ्रेंडच्या भावाच्या चार मित्रांनी येऊन मारलं, अगदी बेशुद्ध होईपर्यंत तोडवलं. आता ती आई जोरात रडायला लागली. रडता रडता ती पण बेशुद्ध झाली.